दिवंगत माजी आमदार गणपतराव देशमुख यांच्या विचारांचे व राजकीय वारसदार म्हणून माढा लोकसभा मतदारसंघातून बंडखोरी केलेले जिल्हा परिषदेचे माजी सदस्य ॲडव्होकेट सचिन देशमुख यांनी अखेर या निवडणुकीतून माघार घेतली आहे. यावेळी माध्यमांशी बोलताना सचिन देशमुख यांनी कार्यकर्त्यांच्या सांगण्यावरूनच अर्ज दाखल केला होता आणि कार्यकर्त्यांच्या सांगण्यावरूनच माघार घेत आहे, परंतु सध्या तरी कोणत्या पक्षाला पाठिंबा नाही, असेही ते म्हणाले.
बोला.
हा, 1 2 3 स्टार्ट.
साहेब, काय नेमकी भूमिका आहे, काय आपण
जोरात सचिनराव.
मी परवाच्या दिवशी सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव उमेदवारी अर्ज दाखल केला होता. माढा मतदारसंघात माझी पूर्वी भूमिका तीच होती आणि आजही भूमिका तीच आहे की या मतदारसंघात शेतकरी कामगार पक्षाची 2 लाख मतं आहेत आणि खरं तर माढा लोकसभा मतदारसंघ हा डॉक्टर अनिकेत देशमुखांनी लढवायचा असं कार्यकर्त्यांनी सांगितलं होतं, परंतु अचानक अनिकेत देशमुखांनी पवारसाहेबांची मध्यस्थी झाल्यानंतर माघार घेतली आणि आमच्या स्ट्रॅटेजीप्रमाणे आम्ही अर्ज भरलेला होता आणि यामध्ये उमेदवारी अर्ज भरल्यानंतर खरं तर आम्ही वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर जे अपक्ष उमेदवार काही आहेत त्यांच्याबरोबर चर्चा केल्या, त्यांच्याकडून पाठिंबा मिळण्याची आशा होती, परंतु वंचित बहुजन आघाडीनं ऑलरेडी उमेदवार दिलेला होता, त्यामुळे त्यांना पाठिंबा देणं शक्य नव्हतं. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून कार्यकर्त्यांबरोबर सगळ्या चर्चा झाल्या. निवडणूक लढवली तर काय होईल आणि निवडणुकीसाठी लढवण्यासाठी वेळ अपुरा आहे, फक्त सांगोल तालुक्याच्या एका मतदारसंघावर ही निवडणूक होऊ शकत नाही, अशा परिस्थिती निर्माण झाल्यामुळं या कार्यकर्त्यांनी काल बैठक घेतली आणि निर्णय घेतला की या निवडणुकीमध्ये आपण उभा राहिल्यानं जे बहुजन समाजाचे उमेदवार आहेत त्यामध्येच फूट पडणार आहे आणि नको त्या उमेदवारांना फायदा होण्याची शक्यता आहे, त्यामुळं आपण या निवडणुकीतून माघार घेण्याचा कार्यकर्त्यांनी सांगितलं. खरं तर दोन्ही बाजूनी आम्हाला चर्चेसाठी निमंत्रण होतं, परंतु आम्ही दोन्ही बाजूला चर्चेला जाण्याचं टाळलं, कारण आम्ही परवा दिवशी सांगितलं होतं की आम्हाला चर्चा कोणाबरोबर करायची नाही, त्याप्रमाणे आम्ही कोणाबरोबर चर्चा केली नाही. कार्यकर्त्यांनी सांगितलं होतं अर्ज भरायला, त्याप्रमाणे अर्ज भरला. कार्यकर्त्यांनीच सांगितलं की आता उमेदवारी अर्ज माघारी घ्या, आपण या निवडणुकीमध्ये जेवढ्या ताकदीनं उतरणं गरजेचं होतं तेवढ्या ताकदीनं आपण उतरू शकत नाही, बाहेरच्या तालुक्यामध्ये पाहिजे तेवढा प्रतिसाद मिळू शकत नाही.